नमस्कार. शहादा खेतिया रस्त्यावर कार व बोलेरोचा अपघात. ब्राह्मणपुरी गावाजवळील सुलतानपूर फाट्याजवळ झाला अपघात. अपघातात तीन जण किरकोळ जखमी, सुदैवाने जीवितहानी नाही. एकाच दिशेने येणाऱ्या दोन्ही वाहनांचा अपघात. अपघातात किरकोळ जखमी झालेल्यांना म्हसावद ग्रामीण रुग्णालयात करण्यात आले दाखल. ब्राह्मणपुरी गावाजवळ शहादा खेतिया रस्त्याने असलेल्या सुलतानपूर फाट्याजवळ वळण घेत असताना सदरील अपघात झाला आहे. एक वाहन सुलतानपूरच्या दिशेने वळण घेत असताना मागून येणाऱ्या वाहनाने त्यास धडक दिल्याने हा अपघात झाला आहे. परंतु सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. आपण बघू शकतो, अपघातात दोन्ही वाहनांचे प्रचंड नुकसान झाले असून यात असलेले प्रवासी आपल्याला उतरताना दिसत आहेत. काही प्रवासी जखमी झाले आहेत. अर्टिगा कारमधील प्रवासी देखील जखमी झाले असून त्यांना देखील रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. अपघात होताच त्या ठिकाणी असलेल्या नागरिकांनी तातडीने बोलेरोतील प्रवाशांना बाहेर काढले. K ten news network, Shahada.